रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट आणि कन्व्हेन्शनल नेहमीचे रेग्युलर जॉईंट रिप्लेसमेंट यामध्ये काही फरक आहे का? याच्यातलं चांगलं कोणतं, उत्तम कोणतं? तर डेफिनेटली रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट नक्कीच उत्तम आहे, कारण कन्व्हेन्शनल सर्जरीपेक्षा रोबोटिक्समुळे पेशंटला अचूकता मिळते, 100% प्रिसिजनची हमी मिळते. पेशंटला ऑपरेशनच्या दरम्यान घेतलं जाणारं इन्सिजन म्हणजे चीर अगदी छोटेच छोटी होते. यामुळे पेशंटचा विशेष रक्तस्राव होत नाही, जवळजवळ निग्लिजिबल, नाहीच्या बरोबर रक्तस्राव होतो. पेशंटला वेदनाविरहित सर्जरीचा अनुभव मिळतो, कमीत कमी दिवस हॉस्पिटलमध्ये थांबायला लागतं आणि पेशंट ऑपरेशन झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी दोन्ही पायांवर वजन देऊन चालू शकतो आणि गुडघा वाकवणं, सरळ करणं यालासुद्धा कुठलंही बंधन नसतं रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये. याचे अनेक फायदे आहेत. डेफिनेटली रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट हे कन्व्हेन्शनल जॉईंट रिप्लेसमेंटपेक्षा उजवीच आहे. धन्यवाद. मी Dr. Ajinkya Desale, robotic joint replacement आणि arthroscopy surgeon, Apex Wellness Hospital, Nashik.